हे बघ, मी लहान आहे असं अजिबात समजू नकोस.
हो.
21 वर्षे 4 महिने 7 दिवस आणि 8.5 तास वयाची मी आहे.
हो.
एक सज्ञान मुलगी आहे.
हो.
माझ्या लग्नाचा विचार करायला मला पूर्ण अधिकार आहे.
मला सगळं मान्य आहे, मला सगळं मान्य आहे. पण राणी, मी आता एका लहानशा झोपडीत राहतो ग. जेव्हा मी माझा स्वतःचा बंगला घेईन ना, स्वतःचा फ्लॅट घेईन ना, त्यावेळी मी तुझ्याशी लग्न करेन.
राजा, तुझ्या बरोबर एका झोपडीतही संसार करायला मी तयार आहे.
हा? नाही नाही
अरे पण आधी लग्नाचा विचार करा. हे बघ, अरे लग्नाचं मनावर घे म्हणजे एकदम बोल्यावर चढ असं नाही म्हणते मी.
नाही नाही, ते
एकदा बोलणी केली ना की एक 5-6 महिने इकडे तिकडे होतीलच.
वा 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 लक्ष्मीबाई, हे लक्ष्मी, 21 वर्ष 4 महिने 7 दिवस 8.5 तास आणि 2 मिनिटं,
हा लक्ष्मीबाई. हा. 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 हा.
एवढ्या काळात तू प्रथमच बुद्धीचा वापर करून बोललीस. <laughs> निघतो मी.
काय?
हे भिकाजीराव करोडपती.
10 रुपये मुळात कुठून आणलेस ते सांग. माझे चोरलेस की काय?
नाही, छे, छे, छे.
मग व्याजाने?
व्याजाने घेतले. व्याजाने.
काहीतरी खोटं बोलू नको. खरं तुझ्यासारख्या लफंग्या माणसाला 10 पैसे तरी कोण उसने देईल का कोणी?
नाही देणार ना, म्हणून मी काय आयडिया केली माहिती?
हा मग असली हा.
भर बाजारात गेलो, टेरलिनची पॅन्ट काढून दिली.
अरे तुला काय लाज शरम आहे की नाही? भर बाजारात टेरलिनची पॅन्ट काढून दिलीस? अरे माझ्या घराण्याची आबरू विक्रीला काढली.
हा, माझी नाही काढली काही, तुमची काढली.
मग चालेल, माझी काढली. हा काय
म्हणजे तुमची ती जुनी टेरलिनची पॅन्ट होती ना, लग्नात घातलेली, आधी काळी होती नंतर पिवळी झाली, ती विकून टाकली.
ती विकून टाकली, माझी पॅन्ट विकून टाकली.
भिकाजीराव करोडपती.
मला एक सांग तू विवेक, या 5-10 वर्षामध्ये किती टक्क्यांनी महागाई वाढली असेल रे?
तुम्हाला किती म्हणायचे?
100% म्हणायचे.
मला सुद्धा 100% म्हणायचे.
मग आपण असं करूया का, आपल्या व्याजाचा दर आपण 40% वाढवूया का जनतेसाठी?
कसं? चालेल चालेल चालेल, वा चालेल.
हा नाही, पण मी असं करणार नाही विवेक.
काय? हा,
अरे माझ्या हृदयाच्या एका कोपऱ्यात दयेचा अखंड झरा वाहतोय रे.
वा
आपण जनतेसाठी फक्त 39% दर वाढवूया.
वा, तुम्ही किती महान आहात तात्या, किती महान आहात. अहो, व्याजाचा दर वाढवताना सुद्धा तुम्ही 1% घट केलेली आहे, जनतेची सेवाच केलेली आहे.
मग
अहो, देशसेवा देशसेवा म्हणतात ती हीच नाही तर काय?
कोणाचा मुलगा रे तू?
माझ्या वडिलांचा का संशय आला?
नाही, मला वाटलं माझाच आहेस की काय.
<laughs>
भिकाजीराव करोडपती.